संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath shinde यांच्या हस्ते इंद्रायणी नदीची महाआरती करण्यात आली. यावेळी उपसभापती नीलम गोऱ्हे, खासदार श्रीरंग बारणे यांच्यासह इंद्रायणी नदीच्या काठावर भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री Eknath shinde म्हणाले, देशाचं आणि महाराष्ट्राचं रक्षण व्हावं असं साकडं माऊलींच्या चरणी घातलं आहे. पाकिस्तानला भारतीय जवान चोख प्रत्युत्तर देत आहेत, तर पाकिस्तानने आपल्या औकातीत राहून भारताशी पंगा घ्यावा. हा नवीन भारत आहे, अन्यथा भारतीय जवान पाकिस्तानचा नामोनिशाण मिटवल्याशिवाय राहणार नाही. तसेच पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला जवान परतवून लावत असल्याची भूमिका यावेळी त्यांनी मांडली आहे.
काय विश्वास द्याल या निमित्तानं माऊलींकडे तुम्ही आलाय?
खरं म्हणजे माऊलीकडे एकच साकडं आहे, आपल्या भारताचं देशाचं रक्षण आणि या राज्याचं महाराष्ट्राचं रक्षण व्हावं आणि आपल्या नागरिकांना अगदी सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद यावा अशा प्रकारचं साकडं मी घातलं आहे.
एकंदरीत
आणि खऱ्या अर्थाने आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे जो आपल्या पहलगामला जे आपल्या निरपराध पर्यटकांवर हल्ला झाला आणि त्यामध्ये त्यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही असं आम्ही सगळेच म्हणत होतो. देशवासियांमध्ये विश्वास होता की या पाक धार्जिण्या आतंकवादाला जशाच तसं चोख उत्तर, ईट का जवाब पत्थर से मिलेगा, पण तिथं तर पुढे जाऊन गोली का जवाब मिसाईल से मिला है. आणि म्हणून पाकिस्तानने आपल्या अवकातीमध्ये राहून भारताशी पंगा घ्यावा. भारत हा नवा भारत आहे आणि म्हणून आता आपण पाहतोय की त्यांचं जे काही प्रयत्न आहे ते हाणून पाडण्याचं काम आपल्या भारतीय लष्कर करतंय.
अर्थातच एकंदरीत लष्कर सर्जिकल स्ट्राईक करते, पण राज्यात पॉलिटिकल स्ट्राईक होताना दिसतंय. काय कसं बघताय एकंदरीत?
नाही बघा, आता वेळ आहे राजकारण करण्याची वेळ नाही आहे, देशाच्या मागे उभं राहण्याची वेळ आहे. देशाचे प्रधानमंत्री मोदीजींच्या मागे उभं राहण्याची वेळ आहे आणि आपल्या भारतीय लष्कराच्या मागे उभं राहण्याची वेळ आहे. राजकारण करायला तर खूप संधी असते, परंतु आता देशभक्ती, राष्ट्रभक्ती आणि आपल्या देशाचं रक्षण हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून आपल्या भारतीय लष्कराच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याची ही वेळ आहे. त्यामुळे माझं सगळ्यांना आवाहन आहे की कुणी याच्यामध्ये राजकारण करू नये आणि नागरिकांना देखील माझं आव्हान आहे, मी दुपारी देखील केलेलं आहे, विनंती केलेली आहे की खोट्या अफवा पसरवत आहेत त्याच्यावर विश्वास ठेवू नये.
पण साहेब अगदीच.
जे अधिकृतपणे राज्य सरकारकडून ज्या सूचना येतील त्याचं पालन करावं. केंद्र सरकारच्या ज्या गाईडलाईन आहेत त्याचं पालन करण्यासाठी आणि राज्याची सुरक्षा व्यवस्था त्याचा आढावा आज मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. सर्व अधिकारी होते आणि म्हणून आर्मी, नेव्ही, एअरफोर्स कोस्ट गार्ड हे सगळे आणि पोलीस डिपार्टमेंट हे सगळे मिळून आणि सर्व विभाग या ठिकाणी अलर्ट आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या राज्यावर कुठलंही संकट येऊ नये आणि देशावर देखील आपलं संकट येऊ नये, ते परतवण्याची हिंमत आपल्या लष्करामध्ये आहे, ती दाखवत आहेत ते.
राष्ट्रवादीच्या पॉलिटिकल स्ट्राईकचं शिवसेनेवर काही परिणाम होणार आहे का, हा एक प्रश्न आहे. कारण की तिकडे फार
नाही नाही, आता कुठला स्ट्राईक, आता एकच स्ट्राईक आहे पाकिस्तानवरचा, सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक. आता दुसरं तिसरं काहीच नाही आहे. आता हा पाकिस्तानला मुंहतोड जवाब आणि पाकिस्ताननी हे जे काही माकडचाळे त्यांचे चालू आहे, त्यांची अवकात नाही भारताबरोबर पंगा घेण्याची. आणि म्हणून जर त्यांनी त्यांची नाटकं थांबवली नाहीत तर मला वाटतं आपल्या देशाचे सैनिक, लष्कराचे जवान पाकिस्तानचं नामोनिशान या ठिकाणी मिटवल्याशिवाय राहणार नाहीत. प्रधानमंत्री महोदयांनी तो संकल्प केलेला आहे.
भाई, अनेक सरकारे आली गेली, मात्र इंद्रायणी नदीची अवस्था तशीच पाहायला मिळते. आता 4 दिवसापूर्वी देखील अशाच फेस आला होता.
इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणे, पाणी शुद्ध करणे याला सरकारने प्राधान्य दिलेलं आहे. बिलकुल.
त्यावेळेस तर होईल का?
महापालिका निवडणुका खरं
100% होणार म्हणजे होणार.
सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर निवडणुका खरं तर काही दिवसांमध्ये होतात ते, मात्र महायुती कायम राहणार का याच्यात?
महायुती कायम राहणार, महायुती जिंकणार, महायुतीचं सरकार राज्यात आहे आणि म्हणून लोकांनी जे महायुतीने काम केले त्याची पोचपावती या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका देखील मिळणार.
सर.